हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला सुख समाधानाचा, आनंदाचा तसेच भरभराटीचा व निरोगी असा जाऊ दे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर साधारण 9 वाजलेले आहे आणि मी माझ्या ब्लॉगची सुरुवात करीत आहे. तर रात्रीची ना थोडी भाजी उरली होती, तर त्याचेच पराठे मी सगळ्यांसाठी नाश्त्याला बनवत होती. तर मग सगळ्यांसाठी मी नाश्ता वगैरे बनवून घेतला आणि मग सर्वांनी मिळून आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला. आणि ना आज हे झाडावर चढले होते, कारण आंबे ना आता थोडेसे पिकायला आलेले होते आमच्याकडले. तर ज्या कच्च्या कैऱ्या होत्या ना त्या पिवळसर यायला लागल्या होत्या आणि हवेने एक एक दोन दोन अशा पडत होत्या. त्यामुळे ना मग ते वर चढले आणि त्यांनी ना आज जेवढेही आंबे होते ते सगळे तोडून घेतले, कारण यावर्षी ना झाडाला खूपच कमी आंबे आलेत. साधारण 50 वगैरेच्या जवळपास, त्याच्यावर तर आंबे नव्हते. अगदी बोटावर मोजण्यास इतपतच आंबे निघाले होते. मागच्या वर्षी भरपूर आंबे आले होते झाडाला, तर माहीत नाही का बरं पण तर आमच्याकडे ना एक वर्षी भरपूर आंबे येतात तर एक वर्षी अजिबात आंबे नसतात, खूपच कमी आंबे येत असतात. तर तुमच्याकडेही झाड असेल तर असंच होतं का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग तोडलेले सगळे आंबे ना खाली वगैरे देऊन दिले होते आणि काही हे वर घेऊन आले होते. त्यात काही कैऱ्या होत्या तर काही पिकलेले आंबे होते. आणि झाडाला जेव्हा फळ लागते ना तेव्हा बघून खरंच ते झाड खूप छान वाटत असतं. तर नाश्ता वगैरे झाला होता आणि माझा स्वयंपाकही झाला होता. तर नाश्त्याची स्वयंपाकाची वगैरे थोडीफार भांडी होती तेवढी मी सिंकमध्ये घासून घेतली आणि नंतर ओटा वगैरे संपूर्ण क्लीन करून घेतला. तर किचनमधली वगैरे सगळी कामे झाली होती माझी. आणि त्यानंतर थोडं मी पाणी प्यायला बसली, कारण गरमीमुळे ना सारखी तहान लागत असते आणि कामाच्या धावपळीत उभ्या उभ्या पाणी पिणं होतं, म्हणून जेव्हाही आठवण आली तेव्हा मग मी बसूनच पाणी पित असते, कारण पाणी हे बसूनच पिलं पाहिजे. आणि तेवढ्यात ना फेरीवाले दादा आले होते, तर त्यांच्याकडनं मला थोडं सामान घ्यायचं होतं, तर ते मी घेतलं. तर मला कपड्यांना लावायला चिमटे घ्यायचे होते आणि जसं पराठे वगैरे करतो आपण तर त्याला तेल वगैरे लावण्याकरिता ब्रश घ्यायचा होता, तर तोच मी त्यांच्याकडनं घेतला, कारण वारा खूप येत असतो, तर त्याच्यामुळे कपडे वगैरे उडतात. तर काही चिमटे खराबही झाले होते आणि काही तुटलेही होते, म्हणून चिमटे मला पाहिजे होते, तर त्यांच्याजवळून मी चिमटे घेऊन घेतले, कारण कपडे उडतात तर त्याला चिमटे लावावेच लागतात. तर मग सगळे कपडे मी पिळून घेतले, धुवून झाले होते माझे आणि मग सगळे वाळत घातले. तर सकाळी ना मी मोठ भिजत घातली होती, तर मोठ छान दुपारपर्यंत भिजली होती. तर मग त्याला ना मी एका चाळणीत काढून घेतलं आणि त्यावर ओला कपडा ठेवला आणि खाली एक गंज ठेवला होता मी आणि रात्रीपर्यंत त्याला छान आता कोंब येऊन जाणार, तर म्हणून मग मी झाकून वगैरे ठेवून दिलं त्याला, म्हणजे उद्या नाश्त्याला वगैरे होऊन जाईल मला. तर मग ना मला आज दळण करायचं होतं, तर त्याच्यासाठी मग मी गहू वगैरे काढून घेतले आणि आता बाकीची सगळी कामे झाली होती, म्हणून मग मी गहू वगैरे निवडायला घेतले. तर दळण वगैरे निवडून झालं माझं आणि मग सक्षमच्या हाताने मी चक्कीवर ते दळण पाठवून दिलं होतं. आणि मग सकाळी जे आंबे तोडले होते ना, तर त्याचा मस्त असा फ्रुटीसारखा पातळ असा मी ज्यूस करून घेतला होता छान आणि मस्त ताजा ताजा ज्यूस सगळ्यांसाठी काढला मी आणि मस्त सगळ्यांनी आम्ही एन्जॉय केला तो घरच्या आंब्याचा ज्यूस.
तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर मी रेडी झालेली आहे. तर आम्ही चाललेलो आहोत लग्नाला. तर आज ना दोन लग्न आहेत आम्हाला, तर तिकडेच जायचं आहे. तर उशीरही झालेला आहे, तर चला जाऊया सगळे लग्नाला. चला पेक्षा.
तर साधारण 8 वाजता आम्ही घरून निघालो होतो, कारण हेही ऑफिसमधनं वगैरे आले होते तेव्हा. तर आम्हाला पोहोचायला साधारण 9, 9:15 झाले होते. तर बराच लांब होता हा लॉन आणि मध्ये ट्रॅफिक वगैरे मिळालं, त्याच्यामुळेही वेळच झाला आम्हाला. तर या लॉनचं नाव ना क्वीन्सलँड सेलिब्रेशन म्हणून आहे. भरपूर मोठ्या परिसरामध्ये आहे हा लॉन, भरपूर मोठा असा आहे आणि खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं इथे. तर बघा मी दाखवते तुम्हाला. तर इथे जी माझ्यासोबत दिसते ती आहे सेजल. तर यांचे मित्र आहेत सचिन भाऊजी, त्यांची मिसेस आहे ती. तर आम्ही सगळे सोबतच आलो होतो या लग्नाला.
तर इथे ना शो सुरू होता फायर बॉटलचा. तर तोच आम्ही बघत मग थोडा वेळ उभं राहिलो. भरपूर जण इथे मस्त कुतूहलाने ते सगळं बघत होते आणि खरंच खूप छान शो होता तो. तर तेच आम्ही बघत बसलो थोडा वेळ. लग्न लावायला स्टेजवर जायचं होतं, मात्र भरपूर गर्दी होती स्टेजवर, म्हणून मग थोडा वेळ आम्ही हा शो बघत बसलो. नंतर ना स्टेजवरची गर्दी थोडी कमी झाली होती, म्हणून मग आम्ही नवरदेव नवरीला भेटण्याकरिता स्टेजवर आलो. त्यांना अभिनंदन वगैरे केलं आम्ही आणि मग फोटो वगैरे काढून घेतला त्यांच्यासोबत. आणि इथे फोटोमध्ये जे दिसतंय तर ते नवरदेवाचे आई वडील आहेत, तर त्यांचंही राहणं वाडीलाच आहे. नंतर मग जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. तसं तर आणखी एका लग्नाला जायचं होतं आम्हाला, मात्र इथेच आम्हाला बराच उशीर झाला, 11:30 वाजले होते. तर त्यामुळे मग तिथे नाही गेलो आम्ही दुसऱ्या लग्नाला. तर जेवण वगैरे झालं आमचं आणि मग निघताना काही फोटोज वगैरे काढून घेतले आम्ही. तर लॉनमध्ये लग्न होतं, मात्र ना अजिबात हवा नव्हती, खूप गरम होऊन राहिलं होतं इथे. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसंच आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.